नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. पांडुरंग हा सावळा आहे, पांडुरंग हा कानडा आहे. युगेन युगे हा पांडुरंग विटेवर कोणत्याही प्रकारची तक्रार न करता अगदी शांतपणे आपल्या भक्ताची वाट पाहत आहे. ही वाट पाहत असताना त्यांनी कोणती तक्रारही कधी केली नाही. पांडुरंग अगदी विविध अलंकार आभूषणे घालून नटलेला असून चेहऱ्यावर शांतता, ध्यानस्तंभग्न मुद्रा अवस्थेत आहेत. आपल्या सर्वांना माहितीच आहे की श्री विठ्ठलाचा अवतार म्हणजे श्रीकृष्ण यांचा अवतार आहे. अनेक वर्षांपासून श्री पांडुरंग आपल्या स्वयंभू अवतारामध्ये भक्तांना दर्शन देत आहेत. स्वयंभू अवतार घेतल्यानंतर पांडुरंगाच्या अंगावर काही चिन्हे, प्रतीके आहेत, ज्यांचा अभ्यास देखील करणे अत्यंत गरजेचे आहे. या चिन्हांचा आणि प्रतीकांचा आपण जर अभ्यास केला तर आपल्या भक्तीमध्ये नक्कीच वाढ होऊ शकते आणि विठ्ठलाचे अंतरंग व बाह्यरंग आपण अगदी जवळून अनुभवू शकतो. जेव्हा जेव्हा त्रिदेवांचा उल्लेख केला जातो तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा आवर्जून उल्लेख होत असतो. जेव्हा आपण शंकराची पूजा करतो तेव्हा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष रूपाने विष्णूची पूजा देखील करीत असतो. विष्णू आणि शिवशंकर यांच्यातील नातं हे प्रेमाचं प्रतीक आहे. पंढरपुरात असणारा पांडुरंग हा विष्णू रूपावतार आहे हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. आणि म्हणूनच पंढरपूर निवासी जी विठ्ठलाची मूर्ती आहे त्या विठ्ठलाच्या मूर्तीच्या मुकुटाचा जो भाग आहे तो जर आपण नीट पाहिला तर त्याचा आकार आपल्याला शिवलिंगासारखा दिसतो आणि म्हणूनच विठ्ठलाच्या मस्तकी शिवलिंग वसलेले आहे. कैलासाचा राणा आनंदाने नटलेला आहे असं देखील म्हटलं जातं. यानंतर जर आपण विठ्ठलाच्या दोन्ही कानांकडे व्यवस्थितरित्या पाहिले तर आपल्याला मकर कर्ण कुंडले पाहायला मिळतील. ही मकर कर्ण कुंडले म्हणजेच श्री विष्णूचा पहिला अवतार मत्स्य अवताराचे प्रतीक आहे. विठ्ठलाच्या छातीवर जी मणी आहे त्या मणीस कौस्तुभ मणी असे म्हटले जाते. त्रिदेवांपैकी श्रेष्ठ देव कोण याची परीक्षा पाहण्यासाठी भृगु ऋषी यांनी एक परीक्षा घेण्याचं ठरवलं होतं. असं म्हणतात, ठरवून ऋषी एक एक देवांच्या भेटीला गेले. असं करत ते श्री विष्णू यांच्या वैकुंठ निवासी येतात.
त्यावेळी माता महालक्ष्मी विष्णू यांची सेवा करत असते व श्री विष्णू ध्यानस्थ अवस्थेत असतात. अशा वेळी आपण आलो आहोत आणि देव ध्यानस्थ आहेत व पत्नीकडून सेवा करून घेत आहेत. आपण आलो आहोत याचं जरा देखील भान श्रीहरीला नसावं, हा आपला घोर अपमान आहे असं ऋषींना वाटलं. ऋषींना झालेला अपमान सहन होत नाही. ऋषी रागारागाने येतात आणि श्री विष्णू यांच्या छातीवर लात मारतात. असं घडताच श्री विष्णू ध्यानस्थ निद्रेतून जागे होतात आणि ऋषी तुमच्या पायाला लागले तर नाही ना असं विचारतात. हे ऐकल्यावर ऋषींना आपल्या कृत्याचा पश्चाताप होतो आणि ऋषींचा राग हा शांत होतो. छातीवर लात मारल्याने श्री विष्णूंना छातीच्या उजव्या बाजूला जखम होते. ही जखम झाल्यावर देखील श्री विष्णू घडलेल्या प्रसंगाबद्दल कोणतीही प्रतिक्रिया न देता शांत राहतात. ही जखम आपल्याला पंढरपूर निवासी असलेल्या पांडुरंगाच्या छातीच्या उजव्या बाजूला दिसून येते. ब्रह्मदेवाचे उगमस्थान असणारे नाभी कमल देखील आपल्याला विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये प्रामुख्याने दिसून येते. या नाभीच्या खाली आपल्याला तीन पदरी करदोडा दिसून येतो. जर आपण श्री विष्णू यांची मूर्ती लक्ष देऊन पाहिली तर आपल्याला उजव्या हातामध्ये शंख आणि एका हातामध्ये कमल पुष्प पाहायला मिळते. त्याचप्रमाणे विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये देखील आपल्याला उजव्या हाती शंख आणि दुसऱ्या हाती कमल पुष्प पाहायला मिळते. रुक्मिणी माता श्रीकृष्णावर रागावून जेव्हा वनामध्ये गेली होती तेव्हा रुक्मिणी मातेला शोधण्यासाठी श्रीकृष्णाने हातामध्ये एक काठी घेतली होती. ती काठी देखील आपल्याला विठ्ठलाच्या मूर्तीमध्ये दिसून येते. दोन्ही पायांच्या मध्ये एक उभी काठी आपल्याला दिसून येते. ही काठी म्हणजे रुक्मिणी मातेला शोधण्यासाठी, वाट दाखवण्यासाठी उपयुक्त ठरलेली दिशा याचे प्रतीक मानले जाते. जे पितांबर श्रीकृष्ण व श्री विष्णू यांना प्रचंड आवडीचे आहे तेच पितांबर श्री पांडुरंगाने देखील परिधान केलेले आहे. म्हणूनच मूर्तीकडे जर आपण लक्ष देऊन पाहिले तर आपल्याला पितांबराचा कसोटा दिसून येतो. त्यानंतर मूर्तीच्या खालच्या बाजूलाच म्हणजे डाव्या पायाच्या ठिकाणी आपल्याला एक व्रण चिन्ह दिसून येते. हे व्रण पांडुरंग फक्त दासी मुक्ती केशीच्या बोटाचे व्रण आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. धन्यवाद.